तर बघा, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. तर सेवानिवृत्तीची जी तारीख आहे ती फिक्स झालेली आहे आणि त्याबद्दलचा जो शासन निर्णय आहे तो आलेला आहे आणि शासन निर्णय तुम्हाला मी दाखवून देणार आहे आणि कधीचा आहे शासन निर्णय ते सुद्धा दाखवून देणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला बघा, तुमची जन्मतारीख कोणत्याही महिन्यातली असो, बघा जन्म महिना तुमचा जो असेल तो कोणताही का असेना, परंतु तुम्ही जे रिटायर्ड व्हाल, तुमच्या जे रुजू झाल्या तुम्ही अंगणवाडीमध्ये, त्याच्यानंतर तुमचं जे रिटायरमेंटचा जो महिना असेल किंवा जे तारीख असेल ते आता फिक्स करण्यात आलेली आहे आणि ती कोणती तारीख राहणार आहे याबद्दलचा शासन निर्णय आलेला आहे. आणि नेमकं त्या शासन निर्णयामध्ये आणखीन काय अपडेट दिलेला आहे तुम्हाला, कशा प्रकारे तुमची ही जी सेवानिवृत्तीची जी वेळ आहे किंवा जो काळ आहे किंवा जे सा वर्ष आहेत हे कशा प्रकारे मोजली जाणार याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्या संबंधीचे व्हिडिओ आणत असतो. त्याचबरोबर शासकीय योजनेबद्दलचे जे अलग अलग योजना येत असतात त्यांचे व्हिडिओसुद्धा आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो आणि जे नवीन शासन निर्णय येतात, जी आर येतात, त्यांचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी दिसणार. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई हाच तो शासन निर्णय आहे आणि बघू शकता इथं तुम्ही, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या सेवानिवृत्तीचा दिनांक निश्चित करण्याबाबत. सेवानिवृत्तीचा दिनांक, तर इथं बघा, महिला व बाल विकास विभागा विभागातर्फे हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. शासन निर्णय बघू शकता तुम्ही, तेरा डिसेंबर दोन हजार तेवीसचा आहे. तर हा जो शासन निर्णय आलेला आहे दोन हजार तेवीसचा आल्याने या शासन निर्णयानुसार आता जे सेवानिवृत्तीचं तारीख आहे ते निश्चित करण्यात आलेली आहे. आता दोन हजार तेवीसपासूनच ही जी प्रक्रिया आहे ही चालू आहे, परंतु त्यामध्ये काय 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 अजून अटी शर्ती आहेत हे सर्व आपण बघून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर संदर्भसुद्धा यांनी दिलेले आहेत, पाच सहा संदर्भ इथं दिलेले आहेत आणि त्या संदर्भानुसारच हा जो शासन निर्णय आहे हा काढण्यात आलेला आहे. तर आता आपण इथं बघूया शासन निर्णय काय दिलेला आहे. तर बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यांमधील अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांचे सेवा समाप्तीचे वय संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजीच्या शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे सदर कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीसंदर्भात संदर्भाधीन क्रमांक दोन येथील दिनांक दोन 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 हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये अटी व शर्ती निश्चित करण्यात आल्या करण्यात आल्या आहेत. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील अंगणवाडी कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया सुलभ होण्याकरिता अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचा दिनांक प्रत्येक वर्षाचा, बघा काय म्हटलं आहे त्यांनी, एकदा आणखीन ऐकून घ्या. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या भरती प्रक्रिया सुलभ होण्यासाठी, जे कर्मचारी आता नवीन भरती जे होत असते त्यांची भरती प्रक्रिया सुलभ होण्यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचा दिनांक हा प्रत्येक वर्षाचा तीस एप्रिल हा निश्चित करण्याबाबत केंद्र शासनाने संदर्भाधीन क्रमांक चार येथील पत्रान्वये मार्गदर्शक सूचना दिल्या आहेत. तर बघा, मार्गदर्शक सूचना दिल्या आहेत आणि का दिलेल्या आहेत की जे वय सेवानिवृत्तीची जी तारीख आहे ती तीस एप्रिल करण्यात यावी, कारण की तीस एप्रिल ही सेवानिवृत्तीची तारीख फिक्स झाल्यानंतर जे नवीन अंगणवाडी भरती आहे त्यानुसार ते करण्यात येणार. आता समजा तीस एप्रिलला सर्वच अंगणवाड्यांमधून जर जा कमी जास्त समजा वीस हजार पदं किंवा मग चाळीस हजार जर सेवानिवृत्त झाल्या असतील अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई किंवा मिनी अंगणवाडी सेविकाताई, तर त्यानुसार मग तेवढी पदं ते त्याच वेळेस काढण्यात येणार आहे आणि ही भरती प्रक्रियेसाठी सुलभ होणार, यासाठी हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि एक तारीख फिक्स करण्यात आली. आता पुढे बघूया की या शासन निर्णयामध्ये आणखीन काय लिहिलेलं आहे. तर बघा, सबब एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीबाबत दिनांक तीस अकरा दोन हजार अठरा व दिनांक दोन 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 हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने कार्यवाही करताना खालील कार्यपद्धतीचा अवलंब करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर पहा, पहिल्या क्रमांकावर काय आहे, ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कार्यालयातील नोंदीनुसार जन्म एक जानेवारी ते दिनांक पाच मे दोन्ही दिवस धरून या कालावधीमधील असेल त्यांना त्याच कॅलेंडर वर्षाच्या दिनांक तीस एप्रिल या दिनांकास सेवानिवृत्त करण्यात यावे. तर तुम्ही ही गोष्ट व्यवस्थित समजून घ्या.
बघा, तुम्ही ज्या वेळेस अंगणवाडीमध्ये रुजू व्हाल आणि तिथं रुजू झाल्यावर तुमची ज्या दिवशी तुम्ही रुजू व्हाल त्या दिवशीची एंट्री तिथं राहणार आहे आणि त्यानुसारच तुमची जी नोंद असेल त्यामध्ये की बा या दिवशी तुम्ही कामावर रुजू झाल्या, त्या नोंदीनुसार तुमचा जो जन्म आहे तो जन्म दिनांक जो आहे एक जानेवारी ते पाच मे दोन्ही दिवस धरून या कालावधीमधील असेल तर त्यांना त्याच कॅलेंडर वर्षाच्या दिनांक तीस एप्रिल या दिनांकास सेवानिवृत्त करण्यात यावे. तर बघा, कधीपासून? एक जानेवारी ते पाच मे या एक जानेवारी ते पाच मेपर्यंतच्या दरम्यान जर तुमचा जन्म झालेला असेल कागदपत्री आणि तुम्ही ज्या वर्षी रुजू झालात कामावर आणि तुमची जन्मतारीख एक जानेवारी ते पाच मे या दरम्यान असेल तर मग तुम्ही त्याच कॅलेंडर वर्षाच्या म्हणजे की जानेवारीपासून ते मार्चपर्यंत, तर मग तुम्ही त्याच कॅलेंडर वर्षाच्या दिनांक तीस एप्रिलला दिनांकास सेवानिवृत्त करण्यात येणार. म्हणजे आता समजा तुमचा ता जन्मदिवस एक जानेवारीला असेल, एक फेब्रुवारीला असेल, एक मार्चला असेल किंवा एक एप्रिलला असेल किंवा मग एक मेला असेल, तर अशा जेवढ्या काही तुमची जन्मतारीख असेल ते तुम्हाला मार्च, तुमची मेमध्ये सुद्धा जन्मतारीख असली तरी तुम्हाला एप्रिल म तीस एप्रिललाच तुम्हाला retirement मिळणार आहे. आता याच्यात फायदा काय होणार आहे की एक जानेवारीला जर तुमची जन्मतारीख असेल तर मग तुम्हाला तीन महिन्याचा फायदा यामध्ये होणार, तीन ते चार महिन्याचा. मार्चमध्ये असेल, फेब्रुवारीमध्ये तुमची जन्मतारीख असेल तरी तुम्हाला म एप्रिल महिन्याच्या तीस तारखेला retirement मिळणार आहे. तर परंतु आता इथं बघा, एक गोष्ट आणखीन लक्षात घ्या, दुसऱ्या क्रमांकाचं पहा काय लिहिलेलं आहे, तर ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कार्यालयातील नोंदीनुसार जन्मदिनांक दिन दोन मे ते एकतीस डिसेंबर दोन्ही दिवस धरून या दरम्यान असेल त्यांना पुढील कॅलेंडर वर्षाच्या तीस एप्रिलला या दिनांकात सेवानिवृत्त करण्यात यावे. म्हणजे काय समजले तुम्ही? बघा, तुमचा जन्म तुम्ही जर ज्या दिवशी कामावर रुजू झाले त्या दिवशी तुमची जी जन्मतारीख तिथं नोंदवली होती तुमची अंगणवाडीमध्ये, तर त्या कार्यालयातील जे जन्मदिनांक आहे त्यानुसारच ते पकडून तुम्हाला बघा, तुमचं जर जन्मदिनांक त्यानुसार दोन मे ते एकतीस डिसेंबर या दरम्यान असेल तर मग तुम्हाला पुढील वर्षाच्या कॅलेंडरच्या तीस एप्रिल जे येणार आहेत त्या त्यावेळेस तुम्हाला retirement देण्यात येणार, सेवानिवृत्ती करण्यात येणार. म्हणजे दोन मे ते एकतीस डिसेंबर, दोन मे ते एकतीस डिसेंबर या कालावधीत कुठलाही जन्मतारीख असलेली अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस असेल तर त्यांना पुढच्या वर्षीच्या तीस एप्रिलला retirement मिळणार आहे. आता यामध्ये तुम्ही बघा, जर तुमचं समजा दोन मेला जन्मदिवस असेल तर मग तुम्हाला मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, तर हे झाले आठ महिने आणि नंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, तर हे एप्रिल तीस एप्रिललाच तुम्हाला retirement मिळणार पुढच्या वर्षी. समजले तुम्ही? तर अशा हिशोबानं हे जे आहे. आणि बघा, जानेवारीमध्ये तुमचा जर जन्मदिवस असेल तर तुम्ही फेब एप्रिल त्याच कॅलेंडरच्या वर्षाच्या एप तीस एप्रिलला retirement होणार तुमचं. ठीक आहे. म्हणजे जानेवारीचा जर जन्मदिवस असेल तुम्हाला तुमचा तर तुमचं जे वय आहे पासष्ट साठ वर्ष पासष्ट वर्षापर्यंत जे वय केलेलं आहे सरकारनं, त्यानुसार तुमचं जन्मतारीख कोणती असेल तुमची एक जानेवारी, तर मग तुम्हाला retirement च्या वर्षीच्या तीस तीस एप्रिललाच तुम्हाला retirement त्या दिवशी देण्यात येणार आहे. त्यानंतर दोन मे नंतर डिसेंबर एकतीस डिसेंबरपर्यंत तुमचं जन्मदिवस असेल तर मग तुम्हाला पुढच्या वर्षीच्या एप्रिल तीस एप्रिलला तुम्हाला retirement मिळणार आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.